ग्रामीण भागातील शेती, निसर्ग सौंदर्य, पक्ष्यांचा किलबिलाट, चुलीवरचं अस्सल गावरान जेवण, हरवलेलं बालपण आणि दुर्मिळ झालेले सर्व क्षण आठवणींच्या प्रांतात शोधण्यासाठी आणि पुढच्या पिढीला ग्राम संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी मी आलो आहे नाशिक येथील बसवंत गार्डनला भेट देण्यासाठी. 5 एकरांवर पसरलेल्या गार्डनमध्ये वेगवेगळे विभाग असून काळाच्या ओघात लुप्त झालेल्या अनेक मधमाशांच्या प्रजाती आणि त्यांचे मानवी जीवनातील महत्त्व येथे पाहायला मिळेल. त्यानंतर गोमाता विभागामध्ये देशातील प्रत्येक प्रांतातील दुर्मिळ गायींच्या जाती आणि त्यांचे आपल्या संस्कृतीमधील महत्त्व पुढच्या पिढीला समजते. गावचा चेहरा मोहरा बदलणार आणि आधुनिक सोयी सुविधा युक्त आदर्श सेवरगाव म्हणून जे सर्वांचं लक्ष वेधून घेते. यामध्ये 12 बलुतेदारांना पाहताना आपसुकच वर्तमानातून भूतकाळाकडे जाताना गावगाड्यातील संस्कृती आणि एकोप्याचं दर्शन होतं. त्यानंतर काही साहसी आणि थरारक अनुभव घेण्यासाठी काही युनिक खेळ आहेत. त्यामध्ये zip line, sky roller, sky cycling यासह ॲडव्हेंचर गेम सुद्धा आहेत. यामध्ये वृद्ध माणसेही आपल्या बालपणाचे क्षण अनुभवतील आणि जगतील. त्यानंतर आपल्या आवडत्या गाण्यावर आणि पावसाच्या सरीवर नृत्य सादर करायचं आणि शेवटी पूर्ण गार्डनला मिनी ट्रेनच्या माध्यमातून शिवार फेरी पूर्ण झाल्यानंतर गरमागरम मिसळवर ताव मारून एक दिवस कुतूहलपूर्ण वातावरणात मनसोक्त जगायचं हे मात्र नक्की.